नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
सामाजिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या नांदेड येथील नानक साहिब फाउंडेशन व महाराष्ट्र शासनाच्या साहित्य व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने आयोजित संत नामदेव तथा ग्रंथ संमेलनात दोन हजार चोवीसचा भक्त नामदेव लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्ड पुरस्कार कोल्हापूर जिल्ह्यातील कांचनवाडी गावच्या माजी सरपंच व सामाजिक कार्यकर्त्या अस्मिता दिघे यांना देण्यात आला. ह्या पुरस्काराचे वितरण सुप्रसिद्ध कवी फ मु शिंदे यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी हरियाणाचे सरदार बच्चन सिंह, चेअरमन पंढरीनाथ बोकारे उपस्थित होते. अस्मिता दिघे यांना आजपर्यंत अनेक पुरस्कारांनी सन्मानित केले गेले आहे. समाजात निस्वार्थीपणे सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणी समजावून घेऊन त्या सोडवण्यात मला फार आनंद मिळतो. ह्या कार्याचा मला काहीतरी मोबदला मिळावा किंवा पुरस्कार मिळावा म्हणून कधीच पुढाकार घेत नाही. पुरस्कार मिळणे म्हणजे आपण केलेल्या कामाची पोचपावती तसेच आणखीन जोमाने कार्य करण्यासाठी प्रोत्साहनच मिळते, असे शेल माझाशी दूरध्वनी बोलताना त्यांनी सांगितले.